मिरजेतील उस्मान बाणदार यांनी आंतरराष्ट्रीय मलेशिया ट्रायथलोन आयर्नमॅन किताब पटकावला. मॉर्निंग ग्रुपतर्फे जंगी स्वागत. SANGLI जिल्ह्यातील खेळाडूंच्या माना उंचावल्या. जागतिक कीर्तीच्या अत्यंत खडतर क्रीडा प्रकारांपैकी मलेशिया लँकावी येथे आयर्नमॅन दोन हजार पंचवीस स्पर्धा नुकतीच पार पडली आणि या स्पर्धेत सहभाग घेतलेले मॉर्निंग ग्रुपचे सदस्य उस्मान बाणदार यांनी ही स्पर्धा अवघ्या पंधरा तासात पूर्ण करून आयर्नमॅनचा किताब पटकावला. एका स्पर्धकाने तीन पूर्णांक आठ किलोमीटर समुद्रात पोहणे, एकशे ऐंशी किलोमीटर सायकलिंग तसेच बेचाळीस पूर्णांक दोन किलोमीटर धावणे हे सर्व क्रीडा प्रकार पोहण्यापासून ते धावण्यापर्यंत सतरा तासात पूर्ण करण्याचे लक्ष्य देण्यात आले होते. मात्र उस्मान बाणदार यांनी निर्धारित वेळेपेक्षा तब्बल दोन तास आधीच पंधरा तासात पूर्ण करून आयर्नमॅन दोन हजार पंचवीसचा किताब पटकावला. ही स्पर्धा पूर्ण केल्यानंतर उस्मान बाणदार यांनी देशाचा तिरंगा ध्वज मलेशियामध्ये फडकावला. जगभरातून सतराशे स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभाग घेतला होता. गेल्या एक वर्षापासून या स्पर्धेचा सराव करणारे उस्मान बाणदार यांच्यासह SANGLI जिल्ह्यातील चार स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. ही स्पर्धा अत्यंत खडतर अशा डोंगराळ भागातून एकशे ऐंशी किलोमीटर सायकलिंग करणे हे सर्वात मोठे आव्हान होते. उस्मान बाणदार यांनी आंतरराष्ट्रीय आयर्नमॅनचा किताब पटकावल्याने SANGLI जिल्ह्यातील खेळाडूंच्या माना उंचावल्या आहेत. उस्मान बाणदार हे रोज एक तास व्यायामाचा संदेश देणाऱ्या मॉर्निंग ग्रुपचे सदस्य आहेत. ही स्पर्धा जिंकून आल्यानंतर मिरज रेल्वे स्थानक येथे मॉर्निंग ग्रुपतर्फे त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी मॉर्निंग ग्रुपचे कॅप्टन रवी अटक, बंडू शेट्टे, संतोष बुवा, किरण बुजुगडे, मुकेश मदभावीकर, रमेश ताम आंबी, मदन तांबडे, राजू चौगुले, अतिश अग्रवाल, सोमनाथ तांगडे यांच्यासह मॉर्निंग ग्रुपचे सर्व सदस्य उपस्थित होते. वयाच्या मर्यादेचे कारण सांगून व्यायाम टाळणारे आपण रोज पाहत असतो, पण त्रेपन्न वर्षीय उस्मान बाणदार यांनी ही स्पर्धा पूर्ण करून सर्वांना व्यायामाचा संदेश दिला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.